रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि परिक्रमेचा आजचा आपला आहे पंधरावा दिवस आणि हा सर्व नर्मदा मैयाचा परिक्रमा प्रवास आपण आपल्या अध्यात्म मार्ग यूट्यूब चॅनलद्वारे आपल्या सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण अनेक संतांच्या, भगवंतांच्या, ऋषीमुनींच्या तपस्थली ज्यांचे आपल्याला कधी दर्शन होत नाहीत ते दर्शने आपल्याला घडवण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. तर आज आपण सकाळी वरखड या गावातून पुढे निघालेलो आहोत आणि पुढे सिसोदरा वगैरे ओरी गावात आपण क्रॉस केलेला आहे आणि ऊन पडलेलं आहे. आपण आता सिसोदरा गावाकडे चाललेलो आहोत आणि पुढे जसं जसा प्रवास घडेल तशी तशी तीर्थक्षेत्रे, तपस्थली आणि स्वयंभू शिवलिंग अनेक ठिकाणी आपल्याला दर्शनासाठी मिळतात. तर ती शिवलिंग असतील, सर्वांचं दर्शन आम्ही तुम्हाला घडवणार आहोत. तरी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट करून आम्हाला आपला प्रतिसाद नक्की कळवा, जेणेकरून आम्हालाही उत्साह आणि जास्तीत जास्त माहिती गोळा करून ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरणा मिळेल. तर आता आपण चाललेलो आहोत या रस्त्याने सिसोदरा गावाकडे आणि पुढे जशी जशी काही काही तीर्थ लागतील त्या तीर्थांचं दर्शन आपल्याला घडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ओरी आणि सिसोदरा गावाच्या मध्ये असणारा ओम शिवदरबार आश्रम या ठिकाणी आपण थोडासा चिवडा आणि चहाचा बालभोग घेतलेला आहे आणि आता पुढे निघालेलो आहोत. आता आपण कांडरोल या गावामध्ये श्री कार्तिक स्वामी मंदिर, जिथे कार्तिक स्वामींनी तपश्चर्या केली अशा मंदिराकडे जाणार आहोत. कार्तिकेश्वर तसेच नर्मदेश्वर महादेव मंदिर सुद्धा येथे आहे, तेथे सुद्धा आता आपण जाणार आहोत. सिसोद्रिया गावाच्या पुढे एक तीन दोन ते तीन किलोमीटरवर आपण आलेलो आहोत कांड्रोल या गावात आणि या ठिकाणी श्री कार्तिकेय स्वामी यांनी तपश्चर्या केलेले हे स्थान आहे. जवळजवळ याला म्हणजे या ठिकाणी कार्तिकेय स्वामींनी जे शिवजींचे पुत्र होते, शिवजींचे ज्येष्ठ पुत्र, त्यांनी एक हजारपेक्षा जास्त वर्ष या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे आणि सिद्धे या ठिकाणी असं हे स्वयंभू शिवलिंग त्यांच्या तपश्चर्येकरता त्यांनी स्थापन केलेलं होतं. अशा कार्तिकेय स्वामींच्या मंदिरात म्हणजे कार्तिकेश्वर भगवान याला म्हटलं जातं, अशा कार्तिकेश्वर भगवंताच्या दर्शनाला आता आपण चाललेलो आहोत.
कार्तिकेश्वर भगवंत, कार्तिकेश्वर महादेव अर्थात कार्तिक स्वामींनी ज्या ठिकाणी एक हजार वर्ष तपश्चर्या केली अशा मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण पुढे नर्मदेश्वर महादेव मंदिराकडे चाललेलो आहोत. नर्मदेश्वर महादेव मंदिराची कथा अशी आहे की जेव्हा ब्रह्मदेवजी आणि ब्रह्म भगवान ब्रह्मदेवांनी या ठिकाणी मोठा यज्ञ आरंभिला होता आणि यज्ञाच्या वेळेस सर्व ऋषी मुनी, सर्व गण, देवी देवता या ठिकाणी आले होते आणि सर्वांमध्ये असा वाद चालू होता की सर्व नद्यांमध्ये भागीरथी नदी पवित्र असताना नर्मदा मैयाच्या तटकावर का यज्ञ ब्रह्मदेवांनी आरंभ केला असेल. तर तेव्हा समुद्र देवतेने सर्व नदींच्या परीक्षा घेतल्यात. त्यानंतर असं त्यांना लक्षात आलं की जे समस्त लोकांचं पाप आहे ते पाप क्षालन करण्यामध्ये नर्मदा मैया ही सर्वाधिक श्रेष्ठ आहे. म्हणून हा निष्कर्ष निघाल्यानंतर सर्व ऋषी देव देवी देवता यांनी या नर्मदेश्वर हे जे ठिकाण आहे नर्मदेश्वर महादेव मंदिर या ठिकाणावरून जवळच नर्मदा मैया आहे, तेथे नर्मदा मैयाच्या पात्रावर पुष्पवर्षाव केला आणि सर्वांनी प्रसन्न होऊन या ठिकाणी सर्व ऋषी देवी देवता ब्रह्मदेव यांनी या ठिकाणी नर्मदेश्वर भगवंताचं लिंग स्थापन केलं. ते हे नर्मदेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आता आपण दर्शनाला चाललेलो आहोत. आता आपण मैयाच्या तटकावर आलेलो आहोत. श्री दगडूजी महाराज रामधून आश्रम आसा आसा या गावात. आणि मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर हा पूल आहे आणि जवळच मैयाचं जर इथं बघितलं तर मैयाचं तटक आपल्याला जवळच आहे. तर मैयाच्या तटकावर इथे आता आपण जेवण वगैरे करणार आहोत आणि जेवण वगैरे करून थोडीशी विश्रांती वगैरे आता आपण इथे करून मग पुढे निघणार आहोत. आता आपण जेवायला चाललेलो आहोत, परंतु त्याआधी जर बघितलं तर मागे रामेश्वर भगवंताचं मंदिर आहे. या बाजूला रामेश्वर भगवंताचं मंदिर आहे आणि या ठिकाणी हे अखंड संजीवन श्री दगडूजी महाराज यांचं समाधी मंदिर आहे आणि रामधून या ठिकाणी सतत चालू असते, कारण इथे जरा वाचायला उशीर लागतो आपल्याला. श्री अखंड संजीवन मंदिर असं संकीर्तन, अरे संकीर्तन नाव आहे, हां, अखंड संकीर्तन मंदिर या ठिकाणी. अखंड संकीर्तन म्हणजे या ठिकाणाला जे नाव आहे की रामधून आश्रम, श्री दगडूजी महाराज रामधून आश्रम असा सुंदर परिसर नर्मदा मैयाच्या तटकावर आणि येथे अखंड रामधून या ठिकाणी होत असते. ते जरा गुजराती असल्यामुळे आपल्याला वाचायला जमत नाही अजून, थोडी थोडी आपण शिकतोय. तो जो ड सारखा दिसतोय मध्ये रेष मारलेला तो हा तो क आहे. आणि अखंड संकीर्तन मंदिर या ठिकाणी आहे. इथे आपण थोडासा वेळ एक साधना नामजप वगैरे करणार आहोत. मग जेवण वगैरे करून नामजप थोडासा करून विश्रांती करून आपण पुढच्या रा-, पुढच्या मार्गाला निघणार आहोत. आपण मंदिरामध्ये आता गेलो होतो. मंदिरामध्ये जी रामधून चालू आहे आणि येथे मला असं वाटतंय की एक छोटासा वृद्धाश्रम आहे आणि त्या वृद्धाश्रमातील जी मंडळी आहेत ती या ठिकाणी राहतात. त्या ठिकाणी त्यांना जेवणाची वगैरे व्यवस्था आहे. आणि या ठिकाणीच जर बघितलं तर मला वाटतं ह्याच बाजूला हा वृद्धाश्रम असावा असं वाटतं. इकडे काही व्यवस्था केलेली आहे आणि पुढे काही छोटी छोटी घरं आहेत, तर इकडे असावा. आणि येथे ती मंडळी राहतात आणि तीच रोज अगदी दिवसभर येथे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे या जपाचं नामजप ते करत असतात. ती रामधून सतत तेथे चालू असते. आणि मागे जर बघितलं तर हे मैयाचं पात्र आपल्याला मागे दिसेल, अगदी मैयाच्या तटकावर. हा असा या गावात श्री दगडूजी महाराज रामधून आश्रम येथे आहे. तिथे दर्शन वगैरे करून आता आपण थोडासा विश्राम करून मग पुढच्या मार्गाला निघणार आहोत. रामधून मंदिर आसा पानेठा क्रॉस करून आता आपण आलेलो आहोत इंदोर या गावामध्ये इंद्रिकेश्वर महादेव मंदिरामध्ये, किंवा इंद्रेश्वर सुद्धा याला म्हटलं जातं. असं इन-, ज्या ठिकाणी इंद्र भगवंताने तपश्चर्या केली, जवळजवळ दहा हजार वर्ष ज्या ठिकाणी इंद्र भगवंताने तपश्चर्या केली आणि जे लिंग स्थापन केलं ते इंद्रेश्वर महादेव मंदिर, त्या मंदिरामध्ये आता आपण आलेलो आहोत. आणि पुढे जर बघितलं तर मगरीवर, अं, मगरीवर विराजमान असलेली ही नर्मदा मैयाची आपण मूर्ती बघू शकतो. आणि आतमध्ये इंद्रेश्वर महादेव हे इंद्रेश्वर महादेव भगवंताचं मंदिर आहे. आता आपण जे स्वयंभू प्राचीन पुरातन जे मंदिर आहे त्या इंद्रेश्वर महादेव मंदिरात दर्शनाकरता जात आहोत.
आत्ता आपण ज्या शिवलिंगीचं आता दर्शन घेतलं ती दर्शन घेतलेली शिवलिंग म्हणजे इंद्रेश्वर महादेव भगवंताचं दर्शन आपण केलेलं आहे. आणि हीच ती तपस्थली आहे ज्या ठिकाणी इंद्रदेवतेंनी जवळजवळ दहा हजार वर्ष तपश्चर्या केली होती. याचं कारण असं की देवांचे गुरु बृहस्पती यांचा जेव्हा इंद्रदेवांनी गर्विष्ठपणाने अपमान केला तेव्हा बृहस्पती निघून गेले आणि बृहस्पतीजी निघून गेल्यानंतर जेव्हा त्वष्टा मुनी आहेत त्यांचे जे पुत्र विश्वरूप, त्या विश्वरूपाला देवांचे पुरोहित म्हणून बनवण्यात आलं. परंतु जे विश्वरूप आहेत त्या विश्वरूपांनी काय केलं तर अप्रत्यक्षपणे किंवा देवतांच्या अप्रत्यक्षपणे काय तर जे असुर होते त्या असुरांना मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि ही गोष्ट जेव्हा इंद्रदेवतांना कळाली तेव्हा इंद्रजींनी आपली जी शक्ती आहे ती शक्ती वापरून जे विश्वरूप आहेत त्या विश्वरूपजींना त्यांची हत्या केली. आणि त्यांची हत्या केल्यानंतर त्यांचे जे पिता होते त्वष्टा मुनी, त्या त्वष्टा मुनींनी क्रोधी होऊन एक वृत्रासुर नावाच्या असुराची उत्पत्ती केली आणि वृत्रासुराला इंद्रदेवतेला मारण्याकरता पाठवलं. परंतु इंद्रजींनी वृत्रासुराचा सुद्धा वध केला. परंतु त्वष्टा मुनी हे ब्राह्मण असल्यामुळे आणि त्यांच्या पुत्राला मारल्यामुळे इंद्रदेवावर ब्रह्महत्येच्या पातकाचं पाप लागलेलं होतं आणि अनेक तीर्थाच्या ठिकाणी जाऊन सुद्धा ते पातक नष्ट होत नव्हतं. त्यामुळे इंद्रदेवतेने या ठिकाणी येऊन जवळजवळ दहा हजार वर्ष साधना केली आणि त्याच्यानंतर त्यांना ब्रह्म जे देव आहेत त्या ब्रह्मदेवतेने प्रसन्न झाले आणि त्यांना येथे येऊन त्यांचं जे पाप होतं ते चार ठिकाणी वाटलं गेलं. अर्थात ते पापाचे चार भाग करण्यात आले. त्यातील पहिला भाग हा जलाला देण्यात आला. म्हणजे आपण बघतो जे पाण्यावर बुडबुडे येतात तो इंद्रदेवतेने त्यांच्या ठिकाणी जे पापाचा भाग दिला त्याचा तो परिणाम आहे असं भागवतात सुद्धा वर्णन आहे. त्याच्यानंतर दुसरा भाग हा पृथ्वीला दिला. आपण पृथ्वीवर बघतो की काही पठार भागात ओसाड जमीन असते, नापीक जमीन असते, तो पृथ्वीवर इंद्रदेवतेच्या पापाचा एक भाग आहे. तिसरा भाग हा स्त्रियांना दिला. आपण जर बघितलं तर स्त्रियांना मासिक पाळी जी येते ते ही जे इंद्रदेवतेचं पापाचं एक भाग आहे तो भाग तो स्त्रियांकडे आहे असं वर्णन आहे. आणि चौथा भाग आहे तो ब्राह्मणांना दिला. म्हणजे ब्राह्मणांचं जे मूळ कर्म आहे त्या कर्माव्यतिरिक्त जे कृषी कर्म असेल किंवा शेतीपालन, ते शेती करणं, गोपालन वगैरे हे जे ब्राह्मण समाज करतो हे त्यांना चौथा पापाचा भाग दिल्याचं म्हण वर्णन आहे. असे चार भाग दिल्यानंतर इंद्रदेव आहेत ते ब्रह्महत्येतून मुक्त झाले आणि त्यानंतर शिवजींच्या आज्ञेने त्यांनी या ठिकाणी एक शिवलिंग स्थापन केलं. ते शिवलिंग आतमध्ये आपण बघितलं ते इंद्रेश्वर महादेवाचं शिवलिंग, अर्थात इंद्र भगवंताने दहा हजार वर्ष तपश्चर्या केल्यानंतर स्वतःच्या हाताने ते शिवलिंग येथे स्थापन केलेलं आहे. अशा इंद्रेश्वर भगवंताच्या मंदिरामध्ये इंदोर या गावामध्ये आपण आता दर्शन केलेलं आहे आणि आता आपण पुढच्या मार्गाला परिक्रमण करणार आहोत. रामकृष्ण. आता आपण इंद्रेश्वराचं दर्शन करून नाणी वासना, त्याच्यानंतर पर्वता वगैरे या गावातून आता बेलू गावात आलेलो आहोत.
Turn right.
आणि बेलू गावात आल्यानंतर आपण या ठिकाणी आश्रमात तिथे थांबणार आहोत, कारण आजची चाल आपण जरा थोडी कमीच करणार आहे. आमच्या अक्षरांच्या पायाला पट्टी आज तीन चार दिवसानंतर आज पट्टी सापडली आहे, ती पट्टी आज लावलेली आहे. आणि आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर मागे अतिशय मोठी बिल्डिंग आहे, इथेच आपला आजचा आश्रम आहे. आणि या ठिकाणी आपण आजचा मुक्काम करणार आहोत. तर आता आपण चाललोय आता आश्रमाकडे. बाजूला आपला आश्रम आहे, परमसेवा पथिक आश्रम, इथं आपण आलोय. आणि बघा सकाळी आपल्या बरोबर निघालेले आपले ए नव्या दम्याचे ताजे पोरं सोरं, आपल्या अगोदर शिंदे बाबा, जाधव बाबा आणि आपले खटाणे बाबा, खटाणे बाबा आपल्या बरोबर पाय पोरं सोरं आपल्या अगोदर इथं हजर आहे. आणि आता आमचा जवळजवळ सोबतचा आमच्या बरोबर तसे जास्त याशी नवीन दमाची तरुण मंडळी आमच्या बरोबर टिकली नाही, पण ही मानलं पाहिजे यांना आमच्या अगोदर आज आज पण हजर झाली. आणि आमचा जवळजवळ आज कितवा चौथा मुक्काम सोबत आहे ना, चौथा चौथा असेल, चौथा मुक्काम आमचा सोबत आहे. तर बोला नर्मदे हर. आता इथंच इथं आपण या आश्रमामध्ये आजचा बेलुगाम या गावात मुक्काम करून इथेच आराम वगैरे करून भोजन वगैरे करून आजचा आराम करून मग उद्या आपण अंकलेश्वरकडे निघणार आहे. तर आजचा प्रवास आपला इथे विराम घेतोय.